कोल्हापूर हा निसर्ग सौंदर्याने नटलेला जिल्हा आहे. पावसाळ्यात अनेक धबधबे या ठिकाणी पर्यटकांना साथ घालत असतात. मात्र धबधब्यांच्या ठिकाणी घडणाऱ्या दुर्घटनामुळेच बरेच जण अशा ठिकाणी जायचे धाडस करत नाहीत. अशा पर्यटकांसाठी अगदी सुरक्षित आणि तितकाच मनमोहक असा कागलचा कृत्रिम आर्टिफिशियल धबधबा हा प्रवाहित झाला आहे. त्यामुळे कोल्हापुरातील आणि कोल्हापूर बाहेरच्या पर्यटकांना परिवारासह धबधब्यांचा आनंद लुटण्यासाठी हे एक सुरक्षित असं ठिकाण म्हणून प्रसिद्ध होऊ लागले आहे. स्वर्गीय व्ही ए घाटगे पाझर तलाव हा कागल शहराच्या परिसरातच आहे. कोल्हापूर रेल्वे स्थानकापासून साधारण सोळा किलोमीटर अंतरावर हे ठिकाण. या पाझर तलावाच्या ठिकाणी पर्यटकांसाठी नौकानयन म्हणजेच बोटिंग, संगीतावरील कारंजे, कृत्रिम धबधबा आणि रेन डान्स अशा सोयी पर्यटकांसाठी उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत.
आहे. येथे
तुम्ही तुमच्या फॅमिलीसोबत एक ते दोन तास चांगला टाइम स्पेंड करू शकता. येथे दररोज सायंकाळी साडेसात ते आठ दरम्यान खास म्युझिकल शो आयोजित केला जातो.
नेक्स्ट टाइम तुम्हाला तुमच्या फॅमिलीसोबत.
टाइम स्पेंड करायचा असेल तर या पाझर तलावाला अवश्य भेट द्या आणि तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा.